Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
प्राची में अरुणिमा की रेख देख पाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ.
अटल थे अटल रहेंगे असं भारत देशाला मिळालेला एक अथांग नेतृत्व, सुशासनाचे प्रणेते, भारताचे माजी पंतप्रधान, भारतरत्न परमश्रद्धेय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीच्या पुण्यतिथी दिनी आज वडूज नगरपंचायत कार्यालयात विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यमान नगराध्यक्ष रेश्मा श्रीकांत बनसोडे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपा खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, वडूज शहर भाजप अध्यक्ष प्रदीप शेटे, माजी नगराध्यक्ष सुनील बापू गोडसे, नगरसेवक प्रदीप खुडे, युवा नेते सूरज शेठ शितोळे सरकार, खटाव तालुका युवा मोर्चा अध्यक्ष अक्षय थोरवे, जयहिंद शितोळे, सरपंच पोपटराव राऊत, कुंडलिक राऊत, सोमनाथ घाटगे, डिजिटल मीडिया अध्यक्ष पत्रकार विनोद खाडे, सचिन साळुंखे, लालासाहेब माने, दत्तात्रय फाळके आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं स्वर्गीय अटलजी यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्राध्यापक बंडा गोडसे, अनिल माळी, रेश्मा बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्या आज या पुण्यतिथीच्या निमित्तानं खटाव तालुक्याच्या वतीनं आम्ही सर्वजण पदाधिकारी वाजपेयीजींना एक नमन करतो. आज खऱ्या अर्थाने वाजपेयीजींचं फार मोठं देशासाठी फार मोठं योगदान आहे. खऱ्या अर्थाने काही निर्णय घ्यायचे असले, 370 सारखा निर्णय काश्मीरचा, हा तिरंगा ध्वज ज्यांनी काश्मीरमध्ये निर्माण उभा करण्याचा संकल्प वाजपेयी साहेबांनी घेतला होता, असे देशासाठी जे जे निर्णय अपेक्षित होते ते वाजपेयीजींनी खऱ्या अर्थाने घेतले. खऱ्या अर्थानं असं राजकारणात कमी लोक असतात की विरोधकांना सुद्धा त्यांनी एवढा न्याय दिला आणि विरोधकांना न्याय देत असताना त्यांच्या काय अडीअडचणी आहेत हे समजून घेतलं. राष्ट्र प्रथम आणि नंतर आपला भारतीय जनता पार्टी आणि नंतर मी, असा एक संदेश देणारे हे आदरणीय वाजपेयी साहेब होते. आम्हाला खरंच भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता म्हणून मला अभिमान आहे. मी ज्या पार्टीमध्ये काम करतो त्या पार्टीचा आदरणीय वाजपेयी साहेबांना मी आदर्श डोळ्यापुढे ठेवून मनापासून मी त्यांचं अशा थोर व्यक्तींचं नमन करतो की मी नेहमीच सांगतो की अशा महापुरुषांच्या पार्टीमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली, याचंच मी मनापासून सगळ्या जनतेच्या वतीनं मी भारतीय जनता पार्टीचा मी आभार व्यक्त करतो.
आपल्या देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांचं आज पुण्यस्मरण दिवस आहे. सातवं पुण्यस्मरण आहे. या सातव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं खटाव तालुक्याच्या वतीनं, स्वतंत्र सैनिक उत्तराधिकाऱ्यांच्या वतीनं, त्यांच्या आणि वडूज नगरीच्या वतीनं त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. या देशामध्ये अनेक पंतप्रधान झाले, पण अटल बिहारी वाजपेयींच्या सारखा अजून पंतप्रधान झाला नाही. इतकं मोठं त्यांनी काम या देशामध्ये केलेलं आहे. सुरुवातीला सभागृहामध्ये लोकसभा सदस्य म्हणून एकटे निवडून आले असताना त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावरती पक्षाची प्रतिमा मोठी करत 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 त्यांनी सभागृहामध्ये पूर्ण बहुमत केलं. एकदा एक वेळ तर 13 दिवसांचं त्यांचं सरकार होतं, त्यानंतर 13 महिन्यांचं सरकार होतं, त्यानंतर 5 वर्षांचं सरकार होतं. स्वतःच्या कर्तबगारीनं, कर्तृत्वानं या देशामध्ये त्यांनी जनतेच्या मनामध्ये विश्वास तयार केला. खास करून सैन्यामध्ये जी मिलिटरी आहे, त्या मिलिटरीमधल्या लोकांना आत्तापर्यंत जे शहीद व्हायचे त्यांचं कधी एवढं त्यांचा सन्मान केला जात नव्हता, त्यांना न्याय मिळत नव्हता. खऱ्या अर्थाने त्यांना सन्मान देण्याचं काम या देशामध्ये पहिल्यांदा कोणी केलं असेल तर सीमेवरती लढणाऱ्या सगळ्या या तिन्ही दलाच्या सैनिकांना, सगळ्या यांना यांनी न्याय दिला आणि त्यांचं शहीद झाले तर त्यांच्या भविष्यकाळासाठी सगळ्या वेगळा सन्मान देण्याचं काम केलं, फॅसिलिटी तरतुदी ठेवल्या आणि अशा पद्धतीनं सगळ्यात मोठं देशामध्ये काम करत असताना त्यांनी या जगातली भारत एक महासत्ता आहे त्यांनी दाखवून दिलं. अणुची चाचणी त्यांनी पोखरण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केली आणि जगामध्ये भारत ही सगळ्या क्षेत्रामध्ये एक जबरदस्त देश आहे असा एक प्रतिमा तयार केली. असा पंतप्रधान परत होणे नाही. एक अजातशत्रू, एक कवी मनाचा माणूस, एक लेखक आणि सगळ्याशी अतिशय वेगळे रिलेशन असणारा, देशाबद्दल स्वतःला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व, त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. मी या नगरीच्या वतीनं आणि खटाव तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना विनम्र असं मी मनापासून, अंतःकरणापासून सगळ्यांच्या वतीनं अभिवादन करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या देशाचे माजी पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी सर यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी आज त्यांना विनम्र अभिवादन करते. आज त्यांच्या नेतृत्व म्हटलं तर आपल्या भारतीय जनता पार्टीचे संस्थापक अटल बिहारी वाजपेयी यांनी समाजकारणाबरोबर राजकारणातही लोकांना, प्रत्येक समाजातल्या लोकांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलं आणि आपल्या भारताची ताकद काय आहे ते पोखरणमध्ये बॉम्बचं परीक्षण करून त्यांनी अख्ख्या जगाला भारताची ताकद काय आहे हे दाखवून दिलं. मी आमच्या वडूज नगरपंचायत वडूजवासियांच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करते.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.